सलाम, नमस्ते. मी आहे Ashok Baste. Ashok Baste आज तुम्हाला घेऊन आले Hotel 7/12. आणि मित्रांनो, कोल्हापूरला जाण्याची गरज नाही, आता नाशिकमध्येच आपल्या इथे गंगापूर रोडला गोवर्धन येथे Hotel 7/12 चालू झाले. चला Hotel 7/12 बघूया.
मराठी संस्कृती आणि महाराष्ट्रीयन संस्कृती याची आत्ताच्या पिढीला नव्यानं ओळख करून देण्याच्या दृष्टीनं आम्ही सातबाराची उभारणी केली. आमच्याकडं महाराष्ट्रीयन ट्रॅडिशनल फूड आम्ही लोकांना सर्व करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतो. आमच्याकडं घरगुती वाटण केलेले मसाले, ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ, नाचणीची भाकरी, सारवलेली जमीन, घोंगड्यावर बसून जेवणं, कांदा बुक्कीनं फोडून खाणं, भाकरी कुस्करून खाणं, या सगळ्या मराठमोळ्या संस्कृती जपण्याचा आम्ही या निमित्तानं प्रयत्न करतो. मराठी संस्कृती आणि महाराष्ट्रीयन संस्कृती याला खूप मोठा इतिहास आहे आणि त्याचबरोबर खाद्य परंपरा आहे. ती खाद्य परंपरा आम्ही जपण्याचा आमच्या परीनं आज कसोशीनं प्रयत्न करतो.
7/12 येथील स्पेशली तुम्हाला Mutton Thali आणि धनगरी थाळी कशी वाटते?
आम्हाला खूपच चांगली वाटते. मी पहिल्यांदा कोल्हापूरला होतो. भारत पेट्रोलियममध्ये असल्यामुळे आमचे ट्रान्सफर होतात. तर कोल्हापूरला 7/12ची चव मला खूप आवडली. Nashik मध्ये अशी मिळेल असं माहीत नव्हतं. ज्यावेळी मी हा बोर्ड वाचला 7/12 येत आहे, त्यावेळी आमच्या सगळ्या फॅमिली मेंबर्स समजू शकता, हे आमचे डिस्ट्रीब्युटरशिप आहे. तर सगळ्यांना म्हणालो की आपण जाऊ तर 7/12मध्येच जाऊ. आणि सांगायला आनंद वाटतो की कोल्हापूरला जी चव आहे ती चव त्यांनी Nashik च्या मातीत पण रुजवली आहे.
Nashik मध्ये मी पहिल्यांदाच 7/12मध्ये आलो, तर इतकं टेस्ट म्हणजे घरच्यासारखी टेस्ट मिळाली एकदम. मी तसा पण राहुल भाऊ यांचा फॉलोवर पण होतो. जेव्हापासून 7/12चा बोर्ड लागला तेव्हापासून मी बघत होतो केव्हा ओपन होईल केव्हा. आज आलो एकदम तृप्त होऊन.
अस्सल कोल्हापूरची चव आता आपल्या Nashik मध्ये.
आणि गव्हाची खीर सुद्धा, ही सुद्धा अगदी छान मस्त. त्याला आमच्या गावाकडे हुग्गी म्हणतात. हा प्रकार वेगळा स्वीटमध्ये आहे, त्यामुळे खूपच छान सुंदर आनंद वाटतो.
अतिशय छान, सुंदर.
अप्रतिम, एकच नंबर.
अप्रतिम, एकदम एकदम गावासारखं फील येतो एकदम. खूप छान. आणि जशी स्पेशल तुमची धनगरी थाळी महाराष्ट्रात कुठं भेटत नाही, ती लवकर आम्ही एकदा कोल्हापूरला खाल्ली, त्यानंतर आज Nashik मध्ये खायला आम्हाला भेटली.
कोल्हापूर, सातारा, पुणे, लोणावळा, सासवड, रांजणगाव, इंदापूर, शिर्डी, पाटस, पनवेल या 13 ब्रँचच्या भरघोस प्रतिसादानंतर आम्ही घेऊन आलो आहोत नाशिककरांसाठी एक खाद्य संस्कृतीची पर्वणी.
दिनांक 11 मे 2024 रोजीपासून आम्ही नाशिककरांच्या सेवेत सुरू करीत आहोत. महाराष्ट्रातील खाद्यपरंपरा जपण्याचा प्रयत्न करणारे, महाराष्ट्रातील मराठमोळ्या संस्कृती जपण्याचा प्रयत्न करणारे Hotel 7/12. आम्ही खाद्यपरंपरेची जपणूक करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतो. सातबाराच्या भरघोस यशानंतर आम्ही नाशिककरांना पहिल्यांदाच, जे Nashik मिसळचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, त्या नाशिककरांसाठी पहिल्यांदाच नॉनव्हेज मिसळ दिनांक 12 मे रोजीपासून सुरू करीत आहोत. तेव्हा आमच्या खाद्यप्रेमींना आमची विनंती आहे, तुम्ही सातबाराला जसा भरपूर प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद आणि प्रेम नाशिकमध्ये सुरू होणाऱ्या नॉनव्हेज मिसळलाही द्याल अशी अपेक्षा करतो.
Hotel 7/12 येथील स्पेशली तुम्हाला Mutton हंडी कशी वाटली?
अप्रतिम. आम्ही सातारचे, आम्हाला कोल्हापूरची टेस्ट Nashik मध्ये अनुभवायला मिळते. खरंच खूप समाधान वाटते आणि म्हणजे एवढी छान टेस्ट आम्हाला Nashik मध्ये मिळाली, पहिल्यांदाच आम्ही Nashik मध्ये.
सातबाराची व्हेज थाळीमध्ये वांग्याची भाजी आणि पिठलं एकदम छान आहे. Nashik मध्ये अशी टेस्ट कुठंच नाही आहे.
चांगली वाटली, एकदम टेस्टी.
नेहमी कोल्हापूरला जायचो फक्त सातबारा जेवणासाठी आणि महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. पण चला, आता फक्त इथे सोय झाल्यामुळे आता एवढं लांब जायची गरज नाही आहे. खूपच छान.
Nashik मध्ये आपण जी मिसळ सुरू करतो त्याचं टायमिंग सकाळी 7 ते दुपारी 12पर्यंत असेल. दुपारी 12 ते 4पर्यंत आपल्याकडं लंच मिळेल. त्यानंतर संध्याकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत आपल्याकडं डिनर मिळेल. तेव्हा या वेळेमध्ये आपण कधी येऊन येथील जेवणाचा आणि मिसळचा आस्वाद घेऊ शकता. Nashik मध्ये सुरू होणाऱ्या नॉनव्हेज मिसळलाही द्याल अशी अपेक्षा करतो. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या Nashik येथे सुरू होणाऱ्या नॉनव्हेज मिसळला. आमचा पत्ता आहे गंगापूर रोड, गीता लॉन्सच्या बाजूला, Nashik. एकदा अवश्य भेट द्या.
खूपच छान वाटली. आजपर्यंत ही थाळी आम्ही कोल्हापूरमध्ये खात होतो, पण ती आपल्या Nashik मध्ये पण उपलब्ध आहे. खूपच छान.
कोल्हापूरला जायची गरजच नाही राहिली.
आता इथेच आम्हाला कोल्हापुरी चव मिळणार.
त्याची क्वालिटी एकदम प्रॉपर आहे. रस्सा झालं, सूप झालं, भाकर आणि राईस तर खूप छान आहे. म्हणजे एकंदरीत सर्व एकदम छान होतं.
अतिशय सुंदर. या अगोदर मी त्यांच्या पुण्याच्या ब्रँचला पण जेवण केलं आहे. उत्कृष्ट थाळी आहे. नाशिककरांना, परिसरात सर्व लोकांना अतिशय याचा आस्वाद घेता येईल.
अप्रतिम जेवण आहे, हायजेनिक आहे, सगळ्यांनी एकदा भेट द्या. खूप छान आहे, खूप छान.
भाकरी ले बेटा गरम दो. ही आहे आपली 7/12 स्पेशल Mutton Thali. याच्यामध्ये हा येतो हा काळा रस्सा येतो, हा येतो हा पिवळा रस्सा येतो. हे खरडा Mutton येतं हिरव्या मिरचीमध्ये फ्राय, हे काळं Mutton येतं काळ्या मसाल्यामध्ये फ्राय, ही येते अंडा करी, ही भाकरी आणि कांदा लिंबू. ही या रश्श्यामध्ये ही भाकरी अशा पद्धतीनं चुरली जाते, अशा पद्धतीनं चुरली जाते आणि मग ती चुरून खाल्ली. महाराष्ट्रीयन Veg Thali आहे. ही बाजरीची भाकरी आहे, ही डाळीची आमटी आहे, ही खपली गव्हाची आपल्याकडं ट्रॅडिशनल बनवली जाणारी खीर आहे, हे पापड आहे, कांदा लिंबू आहे, हे भरलं वांगं आहे, हे हिरव्या मिरचीमध्ये फ्राय केलेलं पिठलं आहे, पिठलं मेथी बेसन, हे ठेचा आहे, शेंगदाण्याची चटणी, लोणचं. ही अशी ट्रॅडिशनल थाळी आपली येते.
मित्रांनो, इथलं व्हेज थाळीचा आपण स्वाद घेऊया. मस्त भाकरी दिलेली आहे, उकड्या शेवग्याची भाजी. इकडे मस्त आहे बघा, गरमागरम भाकरी दिली, तिच्यासोबतच इकडे शेवगाच्या शेंगा. खूपच मस्त आहे. इकडे दिलेलं आहे मस्त कांदा लिंबू, ते पण ट्राय करूया आपण. पिठला पण खूप छान आहे. आणि इकडे बघणार आहोत वांग्याची भाजी काळ्या मसाल्याची. काळ्या मसाल्याचं वांग आहे बघा, तुम्ही बघू शकता. काळ्या मसाल्याची भाजी पण मस्त आहे, जास्त तिखट पण नाही, मीडियम आहे. आणि इकडे दिलेलं आहे खरडा आणि लोणचे आणि पुडून पापड, गव्हाची खीर.
गव्हाची खीर तर खूपच मस्त आहे. मला तर इथली व्हेज नॉनव्हेज 7/12 येथील थाळी खूपच आवडली. तुम्हाला पण माझ्यासारखा मस्त छान स्वाद घ्यायचा असला तर Hotel 7/12, Gangapur road, Gitai lawns and resort, Govardhan, Nashik येथे नक्की ट्राय करा. तसेच Ashok Baste YouTube channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा.